वेकोलीच्या कोळसा वाहतुकीतील धूळ प्रदूषणामुळे शेतपिकांचे नुकसान, भरपाई व कारवाईची मागणी. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व शेतकऱ्यांचे प्रशासनाला निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील शिरपूर शिंदोला मार्गावर कोळसा वाहतुकीमुळे शेतपिकांचे नुकसान होत असून शेतकरी हैराण आहेत. वेकोली परिसरातून सुरू असलेल्या कोळसा वाहतुकीमुळे उडणाऱ्या धुळीने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकांवर परिणाम झाला असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही गंभीर बनला आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रस्ता रोको आंदोलन करूनही अद्याप नुकसान पाहणी व भरपाई मिळालेली नाही. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई देऊन कोळसा वाहतुकीवर नियंत्रण ठेवावे, अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
वेकोलीच्या वणी एरिया कोळसा वाहतूक, उत्खनन व दळणवळण यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ प्रदूषण निर्माण होत असल्याने कोलगाव ते खांदला शिरपूर या सोळा किलोमीटरच्या रस्त्यावरील रस्त्यालगतचे शेतकरी कोळसा धुळीमुळे सोयाबीन, कापूस, तूर या शेतपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. या संदर्भात अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खांदला फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी महसूल विभाग, कृषी विभाग आणि वेकोली या तिन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांनी झालेल्या नुकसानीची भरपाई आम्ही देऊ असे सांगितले, परंतु आज दोन हजार पंचवीस उलटूनही या ठिकाणी मोबदला मिळत नाही. या संदर्भात माननीय नामदार माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे वेकोली धूळ प्रदूषणाने शेतपीक नुकसानाबाबत धोरण ठरावं अशी मागणी घेऊन आम्ही त्यांच्याकडे खांदला, शिरपूर, चारगाव, आबई, बोरगाव, कुर्ली येथील शेतकऱ्यांना घेऊन गेलो तेव्हा त्यांनी संबंधित प्रश्नावर शासनाने धोरण ठरावं म्हणून पत्र दिलं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची चर्चा केली आणि नऊ जून दोन हजार पंचवीसला या ठिकाणी धोरणाच्या संदर्भात एक शासन जी आर निघाला. तो शासन जी आर निघून आज चार महिन्याचा कालावधी लोटला, परंतु अजूनही आमच्या शेतपिकाचे सर्वे झाले नाही. म्हणून आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन सांगितलं की येत्या दहा दिवसामध्ये आमच्या झालेल्या शेतपीक नुकसानीचा आपण सर्वेक्षण करून वेकोलीकडून मोबदला न मिळवून दिल्यास आम्ही या ठिकाणी वेकोलीची कोळसा वाहतूक थांबवू. प्रामुख्याने पंजाबराव कृषी विद्यापीठ संशोधन अधिकारी शेतकरी स्वावलंबन मिशन अधिक अध्यक्ष, निरीचे अधिकारी, कापूस संशोधन केंद्र या सर्वांनीच या संदर्भात सर्वे केलं आणि सगळ्यांनीच या ठिकाणी शेतपीक व जमिनीची नुकसान होते असं त्यांच्या अहवालामध्ये शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध केलेलं आहे. असं असतानाही जो विलंब होता ही बाब अतिशय अन्यायकारक आणि दुर्दैवी आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी वेकोलीच्या धूळ प्रदूषणामुळे जे नुकसान होत आहे यासाठी माननीय हेमंतजी गौरकार सरपंच खानला व तेथील सगळे शेतकरी यांना सोबत घेऊन आम्ही न्याय मागणीसाठी नाईलाजाने वेकोलीची कोळसा वाहतूक थांबवू.
कोलगाव ते शिरपूर खानला या भागातील जे डब्ल्यू सी एलमुळे अति लोड वाहतूकमुळे या ठिकाणी जे काही शेतपीक नुकसान होत आहे त्यासाठी ते आंदोलन घेतलं होतं. आंदोलन घेतल्यानंतर त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती, खरगे समिती स्थापन झाली. त्या समितीमध्ये समिती स्थापन होऊन ते समिती या ठिकाणी सर्वे करायला येणार होती, परंतु आज खरीप हंगाम होऊन सुद्धा ती समिती या ठिकाणी रब्बी रब्बी हंगाम चालू झालेला आहे, परंतु ते समिती सुद्धा या ठिकाणी सर्वे करायला आलेली नाही. यापूर्वी जेव्हा आंदोलन केलं होतं त्यामध्ये जनावराचं शिबिर, पशुचं शिबिर, माणसाचं शिबिर अने असे अनेक शिबिर त्या ठिकाणी खानल्यामध्ये घेतले. त्यामध्ये निष्कर्ष असा निघाला होता की ही धूळ प्रदूषणामुळे हा सगळ्या मानवाच्या प्राण्याच्या जीवनावर परिणाम होत आहे. उपविभागीय अधिकारी साहेबांना विनंती करतो की आम्हाला त्या ठिकाणी सर खरगे समिती त्या ठिकाणी सर्वे करायला त्वरित यावी, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, आंदोलन करावे लागेल, नाहीतर दुसरी गोष्ट आम्हाला संपूर्ण कास्तकारांना आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी, एवढं मी बोलतो आणि थांबतो.